नमस्कार, Gramprabha 24 तासच्या बातमीपत्रात सर्वप्रथम सर्व दर्शकांचं स्वागत. मुलाकडून वडिलांचा निर्घृण खून, मोहपाणी गावात खळबळ. तेल्हारा तालुक्यातील मोहपाणी गावात पैशाच्या वादातून मुलानेच वडिलाचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली. ही घटना 17 एप्रिल 2025 पहाटे 4 वाजताच्या सुमारास घडली. मृतक नरसिंग तेरसिंग जमरा, वय 72, यांना टायगर प्रोजेक्ट अंतर्गत पुनर्वसनासाठी 13 लाख रुपये मिळाले होते. याच पैशावरून मृतकाचा मुलगा रामसिंग नरसिंग जमरा, वय 41, यांनी कुऱ्हाडीने वार करून त्याचा निर्घृण खून केला. ही माहिती उमरशेवडी येथील फिर्यादी मोहन नवलसिंग जमरा, वय 26, यांनी हिवरखेड पोलीस ठाण्यात दिली. त्यावरून आरोपीविरुद्ध भादवी कलम 103 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा 17 एप्रिल रोजी दुपारी 12:47 वाजता दाखल करण्यात आला. पोलिसांनी तत्काळ मोहपाणी गावात जाऊन आरोपीला अटक केली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय अधिकारी अमोल मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली हिवरखेडचे ठाणेदार गजानन राठोड, उपनिरीक्षक श्रीराम जाधव, उपनिरीक्षक गोपाल गिलबिले, अनंता मुळे, पोलीस कॉन्स्टेबल जवरीलाल जाधव, प्रमोद भोंगळ, आकाश गजभार यांनी केली. सदर घटनेमुळे मोहपाणी परिसरात मोठी खळबळ उडाली असून पोलीस तपास पुढे सुरू आहे. Gramprabha 24 ताससाठी विशेष जिल्हा प्रतिनिधी आशिष वानखडे.